Problem No 15 आणि कंपनी नेम आहे हस्सी ट्रेडिंग. चला, हीच कंपनी आपण घेऊया आणि हे ट्रान्झॅक्शन आपण करूया. यामध्ये परत आपल्याला काही डिस्काउंट आहे आणि हे विदाऊट GSTचा अकाउंट आहे. ओके, त्यामुळे जास्त तुम्हाला अडचण नाही येणार, एकदम इझिली तुम्ही या एंट्र्या करू शकता. मी इथं नवीन कंपनी बनवतोय, क्रिएट अ न्यू कंपनी आणि कंपनीचं नाव राहील आपल्या हस्सी ट्रेडिंग. महाराष्ट्राची कंपनी आहे आपली. ओके, चला पहिली एंट्री आहे हस्सीनं, मिस्टर हस्सीनं बिझनेस स्टार्ट केलाय आणि बिझनेसमध्ये 10 लाख रुपयेच गुंतवले आणि ही एंट्री राहील आपली रिसिप्टमध्ये. अल्ट सी आणि हा राहील कॅपिटलमध्ये आणि अमाऊंट टाकायची आहे 10 लाखाची. ओके, कॅशमध्ये रिसीव्ह झाली. नेक्स्ट एंट्री आहे ICICI बँकेमध्ये आपण त्या 10 लाखापैकी 3 लाख रुपये डिपॉझिट केलेले आहे आणि बँक ही आपलीच असल्यामुळं एंट्री येणार कॉन्ट्राची. तर कॉन्ट्राची एंट्री पहिले कॅश घेणार आपण आणि इथं 3 लाख रुपये आपण इन्व्हेस्ट करणार, डिपॉझिट करणार. बँकेमध्ये 3 लाख रुपये डिपॉझिट करणार आणि बँकेचं नाव असणार ICICI bank आणि अंडर the काय राहणार बँक अकाउंट. आले डिपॉझिट. ओके, चला नेक्स्ट एंट्री सेम तशीच आहे, कॅनरा बँक आहे आणि त्यामध्ये 2 लाख रुपये आपण डिपॉझिट केलेले आहे. चला ते पण पाहूया. आणि इथं झाले आपले सर्वात पहिले इथं कॅश क्रेडिट करायचं आहे आणि 2 लाख रुपये इथं घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि यामध्ये तुम्हाला लेजर बनवायचं आहे Canara bank under the bank account. पहा इथं काही बँकेचेच ट्रान्झॅक्शन सर्वात जास्त दिलेले आहे, त्यामुळे एक सांभाळून तुम्ही हे ट्रान्झॅक्शन वाचायचं आहे, नंतरच एंट्री करायचं आहे. याच्यामध्ये आपण फर्निचर परचेस करणार आहोत मायकलकडनं आणि हे एक उधारी ट्रान्झॅक्शन आहे. तर ही एंट्री कशी करायची ती पाहूया. सर्वात पहिले इथं फर्निचर घेऊया आणि आपण आपल्या टॅली सॉफ्टवेअरमध्ये जाऊया आणि इथं सर्वात पहिले डेबिट करणार फर्निचर जे की फिक्स ॲसेट आहे आपली. ओके, आणि त्याची अमाऊंट टाकणार 40,000 रुपये. पण हे 40,000 आपण कुठलेही कॅश वगैरे न दिलेली नाहीये, म्हणून आपण जर्नलमध्ये एंट्री करणार आहोत याची. आहे का F7 shortcut की आहे जर्नलची. आणि इथं कुणाकडनं आपण माल घेतलेला आहे तो उधारीवर, तर ते पहिले पाहणार आहोत. आपण घेतलेला आहे मायकल अँड को कडनं आणि तेच आपण याच्यामध्ये करणार आहोत. Alt C Michael and co under the sundry creditor राहणार. पहा, enter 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 save.
एवढं जमेल? चला, इथं F7 मध्ये एंट्री आपण केल्याच्या नंतर दुसरी एंट्री पाहूया. काय दिलेलं आहे? 5 नंबरची एंट्री. जसे की कम्प्युटर आपण परचेस केलेले आहे ऑफिस यूजसाठी आणि कम्प्युटर म्हणजेच आपली फिक्स ॲसेट आहे आणि ही कॅनरा बँकेमधून पैसे दिलेले आहेत त्याला. ठीक आहे, तर इथं ही एंट्री कशी करायची ते पाहूया. डायरेक्ट टॅलीमध्ये जायचंय आणि इथे तुम्हाला पेमेंटमध्ये जायचं आहे, अल्ट सी आणि computer under the fix asset आणि इथं ती अमाऊंट टाकायची आहे. किती हजाराची आहे? 25,000ची. आणि याचे जे पैसे आहेत ते आपण कॅनरा बँकेमधून दिलेले आहेत. ओके, चेक असेल तर चेक, ऑनलाईन बँकिंग असेल तर काही टाकायची गरज नाही. ओके, त्यानंतर इथं रेंट दिलेला आहे आपण आणि ते रेंट ॲज अ डिपॉझिट म्हणून दिलेलं आहे. रेंट पेड केलेलं जरूर आहे पण आपल्याला काय करायचं आहे, डिपॉझिट म्हणून दिलेलं आहे. ओके, चला आता इथं काय केलं ते रेंट डिपॉझिट नावाचं एक लेजर बनवायचं आहे आणि अंडर the deposit account म्हणजेच अंडर ग्रुप याचं काय राहील, डिपॉझिट अकाउंट. कारण की हे जे भाड्यानं जेव्हा आपण कुण्या ठिकाणी जातो आणि तिथं आपण ओनर सोबत एक डील करतो की एक वर्षासाठी आम्ही इथं 11 महिन्याचा करार करतोय आम्ही आणि याच्यामध्ये तुम्हाला डिपॉझिट म्हणून आम्ही 1 लाख रुपये देऊ आणि रेंट जे काय 5,000 10,000 जे ठरलं ते राहील आपलं. आणि हे डिपॉझिट अमाऊंट आपल्याला जेव्हा आपण ती जागा भाड्याची सोडतो तेव्हा आपल्याला ती अमाऊंट वापस भेटतो आणि हे डिपॉझिट असल्यामुळं आपल्याला ती अमाऊंट आपली ॲसेट असते, म्हणून याला अंडर ग्रुप डिपॉझिट ॲसेट असं घ्यायचंय. चला टॅलीमध्ये गेल्याच्या नंतर इथं पेमेंटमध्ये आपण एक लेजर बनणार आहोत, rent deposit under the deposit asset. पहा डिपॉझिट ॲसेट आणि इथं ती 1 लाख रुपये इथं टाकायचे आहे. आणि ही कशामध्ये दिले आपण, कॅशमध्ये दिले का? हो, कॅशमध्ये दिलेलं असं दाखवलेलं आहे. तर इथं कॅशमध्ये दिलेलं दाखवायचं आहे. चला नेक्स्ट आहे आपल्याकडे इथं परचेस केलेले आहे आपण बासमती राईस. काय केलेले आहेत? बासमती राईस परचेस केलेले आहेत. आणि हे जे बासमती राईस आहेत याची परचेस बासमती राहील, purchase basmati rice 500 kg each, 80 रुपये per kg on cash discount 3%. आता बासमती राईसची इथं परचेसमध्ये आपण जायचं आहे आणि ही परचेसची एंट्री इथं दाखवायची आहे. आता इथं आपण बासमती राईस जो आहे तो आपण कशामध्ये, कॅशमध्ये परचेस केला आहे, ते इथं कॅशच घेणार आहोत. ओके, आणि इथं क्रिएटमध्ये परचेस Account under the purchase account. Okay, आणि इथं कुठलेही GST वगैरे न देता आपण एक लेजर क्रिएट करणार आहोत. ओके, बासमती राईस अंडर काय घेणार आहोत? ग्रोसरीज. ओके, काय अंडर ग्रुप घ्यायचा आहे तुम्हाला? ग्रोसरीज. ओके, तर हे घ्यायचं आहे. मी स्पेलिंग बराबर करतोय. ओके, ग्रोसरीज आणि एंटर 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 करून इथं क्रिएट करतोय. पहा नॉचेसमध्ये. ओके, आणि इथं त्याची क्वांटिटी टाकायची आहे, जे की आहे आपली 500 किलो, 500 किलो आणि पर केजी. पहा इथं एक अजून एक अंडर ग्रुप आपल्याला इथं चेंज करायचा आहे. इथं लेजर एक नवीन बनवायचं आहे, क्रिएट मध्ये जाऊन केजी काय बनवायचं आहे? केजी, आणि याला नाव टाकायचं आहे किलोग्राम. काय घ्यायचं इथं? किलोग्राम. दिसतं का? किलोग्राम्स. ओके ओके, केजी मध्ये घेतलेला आहे. आणि इथं जेव्हा आपण सेव्ह करणार तेव्हा इथं रेट, जशी याची रेट सांगितली आपल्याला, इथं किती सांगितली? 500, तर इथं केजी येऊन जाईल पहा. ओके, तर हे तुम्हाला करायचं आहे. जेव्हा इन्व्हेंटरी बनवणार नॉचेसच्या जागी तुम्हाला केजी घ्यायचं आहे. आणि इथं कितीला केजी आहे आपल्याला? 80 रुपये पर केजी आहे. ओके, आणि जेवढी अमाऊंट 40,000ची अमाऊंट बनलेली आहे याच्यावर डिस्काउंट सुद्धा द्यायचा आहे 3%चा. ओके, आता इथं एंटर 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 करून आपल्याला स्टोअर करायचं आहे. ओके, चला इथं सेव्ह करतोय आणि नेक्स्ट एंट्री पाहूया. इथं purchase soya oil 500 litre each per litre 60 rupees from Bhakti storage, discount 3%. आता भक्ती स्टोअरकडनं आपण काय करतोय? ही विकत घेतोय. काय? Soya oil. तर आपण डायरेक्टली जायचं इथं भक्ती स्टोअर क्लिक करा, म्हणजे लेजर बनवायचं आहे जे की सन्ड्री क्रेडिटर आहे. आणि इथं आपण काय करतोय? इथं परचेसचं लेजर बनवतोय आणि इथं काय टाकतोय? इथं सोया ऑइल. इथं लेजर क्रिएट करतोय, अल्ट सी करतोय. पहा लेजर नाही, इथं स्टॉक बनवतोय आपण. All right, stock soya oil आणि इथं ग्रोसरीजच घ्यायचंय. आणि इथं केजी न घेता काय घ्यायचं इथं? LTR म्हणजेच काय? लिटर्स. ओके, इथं लिटर्स घ्यायचंय. चला एंटर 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 सेव्ह करायचं आहे. आणि यामध्ये तुम्हाला ती अमाऊंट टाकायची किती? 500.
लिटर्स आलं का LTRs? आणि इथं जी अमाऊंट आहे ती आहे 60 रुपये पर लिटर इथं घेतलेलं आहे भक्तीकडनं आणि डिस्काउंट फक्त 3% आहे. आणि हेच घेऊन इथं एंटर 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 करून सेव्ह करायचं आहे. चला नेक्स्ट पाहूया आपण. इथं नेक्स्ट दिलेला आहे परचेस गुड डे बिस्किट. ठीक आहे, आणि किती 10,000 क्वांटिटीमध्ये आणि 8 रुपयाला एक आपण राम स्टोअरकडनं हे गुड डे बिस्किट आपण विकत घेतलेलं आहे. चला परचेसमध्ये जाऊन इथं लेजर बनवणार आहोत आपण, Ram store under the sundry creditors आणि इथं घेणार आहोत परचेस आणि इथं गुड डे नावाचे इथं बिस्किट बनवणार आहोत. आणि यामध्ये ग्रोसरीजमध्ये इथं नॉचेस आपली जे क्वांटिटी आहे तीच घेणार आहोत. Okay, enter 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 save. आणि हे जे गुड डे बिस्किट आहे ते किती क्वांटिटीमध्ये आहे? 10,000 क्वांटिटीमध्ये आहे आणि याची 8 रुपये पर प्राइस आहे. 80,000चे तर बिस्किटच घेतलेत आपण राम स्टोअरकडनं, पण इथं 2% डिस्काउंट आहे हे विसरू नका, नाहीतर आपली टॅली चुकेल बरं का. Enter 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 save. कुठला rice? Sold basmati rice 300 kg each and 100 rupees per kg, cash discount 2%. तर ही एंट्री सेल्समध्ये घ्यायची आहे. सेल्समध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला इथं एक लेजर बनवायचा आहे जे की कॅशमध्येच आपण सेल करतोय, तर इथं कॅशच घ्यायचं आहे. ओके, आणि इथं एक लेजर क्रिएट करायचं आहे, sales account. Okay, sales account लास्टला सी राहिले आपले, sales account under the sales अकाउंटमध्ये आणि इथं एंटर एंटर करून स्पेस दाबायचा आहे. बासमती राईस 300 क्वांटिटीमध्ये आणि किती रुपयाला आहे हे? 100 रुपयाला पर केजी इथं आपण घेतलेला आहे आणि याची डिस्काउंट 2च% आहे. एंटर एंटर सेव्ह करायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये पाहूया की इथं soya oil 300 litre 80 rupees each litre आणि डिस्काउंट किती दिलेलं आहे? 2% डिस्काउंट. आणि याच्यानंतर अँड म्हटलेलं आहे तिथं, अँड बासमती राईस कितीचं दिलेलं आहे? 50 kg आणि इच केजी किती दिलेला आहे? 100 रुपीज आणि डिस्काउंट 2%. पण कुणाकडनं घेतलेला आहे? सुनील अँड को कडनं. हेच आपण सेल्स आणि माल सुनील अँड को ला विकलेला आहे बरं का. चला इथं आपण अल्ट सी करून इथं सुनीलचं नाव घेऊया, Sunil and co under the sundry debtors. Okay, चला आणि इथं काही लेजर्स बनवणार आहोत आपण, स्पेस दाबायचं आहे आणि इथं काय करायचं आहे की पहिले तर सोया ऑइल विकलाय त्याला कितीचा? 300 लिटर आणि पर लिटर याची प्राइस घेतलेली आहे आपण 80 रुपये. ओके, आणि याच्यामध्ये जे डिस्काउंट आहे ते आहे 2%चं. ओके, आणि नंतर बासमती राईस सुद्धा इथं विकलेला आहे 50च केजीचा. ओके, पण याची प्राइस इथं 100 रुपये दिलेली आहे आणि याला सुद्धा 2% डिस्काउंट दिलेला आहे. ओके, तर हे बराबर याच टाईपनं तुम्हाला घ्यायचं आहे. Okay, enter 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 करून तुम्हाला सेव्ह करायचं आहे. चला नेक्स्ट पाहूया आपण. दुसरं दिलेलं आहे पहा इथं की सोल्ड गुड डे बिस्किट 5000 क्वांटिटीमध्ये आणि इथं 10 रुपये पर प्राइस याची राहील. कुणाची? गुड डे बिस्किट. आणि अँडला खाली घेतोय आणि बासमती राईस 100 केजी आणि 100 रुपये पर केजी. पण कुणाला विकले आपण हे? तानिया स्टोरेज स्टोअरला. ओके, तानिया स्टोअरला विकून टाकायचं आपण हे माल. तर चला तानियाचं लेजर बनवायचं आहे, सन्ड्री डेटर्स, आणि हा आपला एक कस्टमर असल्यामुळं त्याला आपण सेल करायचा आहे. सर्वात पहिले इथं गुड डे बिस्किट 500 क्वांटिटीमध्ये आणि 10 रुपयाला एक बिस्किट राहील आणि ऑब्व्हियसली 10 रुपयालाच भेटते वाटते हे बिस्किट दुकानात. छोटी क्वांटिटी छोट्या कमी क्वांटिटीमध्ये जे असते ते 5 रुपयाला भेटते हे बिस्किट, मोठं बिस्किट 10 रुपयाला भेटते गुड डेचं, राईट. आणि या गुड डे बिस्किटवर जे डिस्काउंट नाही दिलेलं आहे, ओके, ट्रान्झॅक्शनमध्ये कुठेही डिस्काउंट दिलेलं नाहीये तर आपण देणार नाहीये त्याला. ओके, चला आणि इथं काय करायचं, इथं राईस दिलेला आहे, कितीचा राईस विकलेला आहे आपण 100 केजी आणि 100 रुपये पर केजी, एम I right? या बरोबर. आणि एंटर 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 करून आपल्याला काय करायचं आहे, सेव्ह करायचं आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट पाहूया आपण, सेव्ह करूया हे. आणि sold basmati rice 50 kg each आणि per kg 100 rupees, soya oil and soya oil याला खाली घेऊया. Okay, 200 litre per litre 80 rupees to cash. आणि गुड डे बिस्किट सुद्धा याला सुद्धा खाली घेऊया आपण. Okay, Good Day biscuit basmati, sorry Good Day biscuit 5000 क्वांटिटीमध्ये आणि 10 रुपयाला एक. चला हेच पाहूया आपण की सर्वात पहिले आपण हे पूर्ण ट्रान्झॅक्शन एकदा करून पाहूया. तर चला इथं एंटर केल्याच्या नंतर आपण इथं जे ट्रान्झॅक्शन आहे ते कशामध्ये होणार आहे, कॅशमध्ये होणार आहे बरं का. तर इथं कॅशच घ्यायचं आहे आपण.
ठीक आहे, कुणाचं नाव दिलेलं नाहीये त्यामुळे इथं कॅश घेणार आहोत. ओके, इथं क्लिक करायचं आहे सेल्सवर आणि इथं बनवायचं आहे. पहिले तर दिलेलं आहे बासमती राईस, जे की आहे आपला 50 केजीचा, आणि नंतर दिलेला आहे कुठलं सोया ऑइल, जे की दिलेला आहे 200, जे की उर्वरित 200च आहे त्यामध्ये, आणि ते सुद्धा झालेले आहे 80 रुपयाला. ओके झालंय. नंतर आहे good day. Okay, good day, आणि याची पण प्राइस सेम 5010 रुपयाला एक. ओके, एंटर एंटर करून अशा पद्धतीनं पूर्ण स्टॉकच आपण या एंट्रीमध्ये संपून टाकलेला आहे, पण इथं कुठलेही डिस्काउंट याला दिलेलं नाही आहे. चला याला सेव्ह करूया. ओके, चला दुसरं दिलेलं आहे यामध्ये paid ICICI bank cheque to Ram store, म्हणजे जे राम स्टोअर आहे ज्याच्याकडनं आपण हा माल विकत घेतला होता. कुठे आहे राम स्टोअर हे पहिले पाहूया आपण. इथं कुठे गेलाय हा राम स्टोअर, ज्याच्याकडनं गुड्डेचे बिस्किट घेतले होते. ओके, तर त्याला हा चेक द्यायचा आहे, म्हणजेच पैसे पेड करायचे आहे. तर आपण ही एंट्री पेमेंटमध्ये करणार आहोत. पेमेंटमध्ये जायचंय राम स्टोअर आणि त्याला ती अमाऊंट द्यायची आहे कितीची, 50,000ची. ओके, आणि ही कशातून जाणार आहे, आपल्या ICICIच्या बँकमधून जाणार आहे, ICICIच्या बँकमधून. आणि काही चेक नंबर वगैरे असेल तर इथं तुम्ही लिहू शकता. Then next तुम्हाला आहे रेंट पेड केलेलं आहे आपण, कितीचं, 3,000चं. तर डायरेक्टली इथं rent account under the indirect expenses. Okay, आणि इथं सेव्ह करून आपल्याला ती रेंटची अमाऊंट टाकायची आहे आणि ही सुद्धा कॅशमध्येच घ्यायचं आहे. ओके, चला नंतर आहे का आहे इथं सॅलरी पेड आहे पहा इथं. ओके, तर सॅलरी पेड आहे तर लेजर बनवणार आहोत salary under the indirect expenses, amount आहे 5,000 रुपये आणि हे सुद्धा कॅशमध्येच घ्यायचं आहे. चला एवढं झालेत आपले सगळे ट्रान्झॅक्शन. त्यानंतर काही बॅलन्स शीट आपण पाहणार आहोत. बॅलन्स शीटमध्ये गेलोय आणि इथं अमाऊंट पाहणार आहोत किती, 11,32,020 रुपये. चला हे आहेत का खरंच पाहूया. ओके, तेवढंच आहे. आता इथे नेट प्रॉफिट आणि ग्रॉस प्रॉफिट आहे पहा. ग्रॉस प्रॉफिट आहे तुमचा 42,520 आणि दुसरा आहे 34,520. तर हे बरोबर येते का हे पाहूया आपण. डायरेक्टली आपल्याला स्केप दाबायचा आहे, प्रॉफिट अँड लॉस मध्ये जायचं आहे, फंक्शन F1 किंवा अल्ट F5 हे बटन आहे तुमच्याजवळ, ते बटन प्रेस करू शकता. इथं ग्रॉस प्रॉफिट आहे कितीचा 42 520. ओके, आणि इथं 34,520. ओके, म्हणजेच हे अगदी बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे प्रॉब्लेम नंबर किती केलेला आहे? 15 हा पूर्ण केलेला आहे. आणि तुम्ही असाच करून पहा. ओके, चला.